जिल्हा रत्नागिरी, तालुका लांजा आणि गाव खानवली. श्री सूर्यमुखी दत्त मंदिरात जाण्याचा सुंदर योग जुळून आला. खानवलीतील दत्त मंदिरात येण्यासाठी रत्नागिरीतून निघालो. रत्नागिरी ते खानवली हा प्रवास सुद्धा मजेशीर होता.
नमस्कार, सुप्रभात, गुड मॉर्निंग. आता आम्ही निघालेलो आहोत खानवली येथील दत्त महाराजांच्या मठामध्ये. हे आहे रत्नागिरी आणि रत्नागिरीतून आता आपण आलेलो आहोत जयस्तंभावर. जयस्तंभ नावाचा हा जो चौक आहे, इथून उजव्या हाताला वळलं तर आपल्याला पावसला जाता येतं. तर जयस्तंभापासून उजव्या हाताला वळलो तर pawas साधारणतः 18 किलोमीटर वरती आहे. इथून 18 किलोमीटर वरती pawas म्हणजे जिथे स्वामी स्वरूपानंदांची समाधी आहे, जिथे स्वामी स्वरूपानंदांच्या वास्तव्याने पुनीत झालेली असं ते गाव आहे. आणि आता आपण निघालेलो आहोत पावसच्या दिशेने. आपण निघालो आहोत सूर्यमुखी दत्त मंदिर खानवली मठ. हे साधारणतः रत्नागिरीपासून 35 ते 36 किलोमीटर अंतरावरती आहे. जायला साधारणतः पाऊण ते 1 तास लागतो. आणि आता आपण pawas रोडने निघालेलो आहोत. आता पुढे रस्ता कसा आहे तो दाखवतो. आपण दत्त मंदिरात जाणार आहोत, ते दत्त मंदिरही आपण बघूया. त्या दत्त मंदिराचं महात्म्य, तिकडची व्यवस्था कशी चालते हे आपल्याला बघायला मिळेल. पावसला जात असताना आपण रत्नागिरीतून निघताना रत्नागिरी शहराच्या वेशीवरती हे आहे श्रीदेव काशी विश्वेश्वर देवस्थान. आणि आता आपल्याला लागेल भाट्ये ब्रिज. ते ब्रिज रत्नागिरीत सौंदर्यात भर टाकणारं हे खरंच खूप सुंदर ठिकाण आहे. याच्या दोन्ही बाजूला सुंदर असं दृश्य आहे. हे आहे खाडी आणि या बाजूला जो दिसतो आहे तो डोंगर आहे भगवतीचा डोंगर. समोर आहे लाईट हाऊस आणि त्याच्या बाजूलाच आहे मांडवी जेटी. समोर तिथे दिसतंय ते आहे भाट्ये बीच, जिथे बरीच लोक रत्नागिरीत आलेले टुरिस्ट इकडे येतात. आता आपण भाट्ये गावामध्ये एंट्री करत आहोत. भाट्ये गावाचे सुप्रसिद्ध म्हणजे आपल्या उजव्या बाजूला आहे भाट्ये बीच आणि हे बीच मध्ये हे जे बाजूला सुरुबन दिसत आहेत, हे सुरुबन फार डेन्स होतं, परंतु 4 वर्षापूर्वी एका वादळामध्ये खूप मोठ्या प्रमाणात सगळी सुरूची झाडं उन्मळून पडली. आणि आपल्या डाव्या हाताला आहे नारळ संशोधन केंद्र. हे गव्हर्नमेंटचं संशोधन केंद्र आहे आणि ते बऱ्याच प्रकारचे नारळ, जातीचे नारळ लावले जातात आणि इथून रोपं सुद्धा दिली जातात शेतकऱ्यांना.
भाट्ये बीचवरील श्री झरी विनायकांच्या दर्शनासाठी अनेक भाविक येत असतात. आणि हा आपला भाट्ये बीच.
गणपती बाप्पा मो.
सोबत सोबत साई भाटकर एकदम मस्तपैकी सजून आलेला आहे.
जागांजवळ.
तर असा हा मजेशीर प्रवास आमचा चालू झाला होता. इथून आडिवरे 36, कशेळी 33, टाकळेवाडी 1 किलोमीटर आणि कुर्ली 1 किलोमीटर अंतरावर आहे. आडिवरे गावामध्ये श्री महाकाली देवीचे स्वयंभू स्थान आहे. इथून कनकादित्य मंदिर 33, पूर्णगड 18, pawas 10 आणि कसोप 2 किलोमीटर अंतरावर आहे.
इथे मी उशीर केला असं सगळ्यांचं म्हणणं आहे, कारण तिकडे जेवायला मिळणार नाही महाप्रसाद, त्याच्यामुळे माझ्यावर सगळे चिडलेले आहेत.
प्रश्न जेवणाचा नाही.
प्रश्न जेवणाचा नव्हता, प्रश्न महाप्रसादाचा होता आणि महाप्रसाद खाण्याची जबरदस्त इच्छा राकेश भाटकरांची होती, पण तो आता मिळणार नाही म्हणून सगळे मला बडबडत होते. कारण महाप्रसादाची वेळ 12:30 ते 1:30 अशी असते आणि ती आम्ही जाईपर्यंत टळून जाणार होती. हे सांगण्याचंही एक कारण आहे आणि त्याचं उत्तर पुढे जाऊन आम्हाला मिळणार होतं. फणसोप गाव गेलेले आहे आणि गोळप गाव आलेला आहे. गोळपमध्ये रस्त्यालगतच आहे श्री गजानन महाराजांचं मंदिर. श्री गजानन महाराजांच्या सिरियलमध्ये मुख्य भूमिका करणाऱ्या श्री गोगटे यांनी हे गजानन महाराजांचं मंदिर बांधलेले आहे. दुतर्फा हिरव्या झाडींमधून जाणारा हा वळणदार घाटदार सुंदर रस्ता जितका सुंदर तेवढा सफाईदारपणे आणि काळजीपूर्वक पार करावा लागतो. रणपार गाव आलेले आहे. इथून उजव्या बाजूने जाणाऱ्या रस्त्याने रणपार गावी पोचता येतं. या वळणावरून डाव्या बाजूने जाणारा रस्ता हा सापूचे तळे मार्गे खानवलीला जातो, तर उजव्या बाजूने आपण pawas मार्गे खानवलीला जातो. इथून जाण्याचं कारण म्हणजे दुतर्फा झाडी असल्यामुळे उन्हाचे चटके कमी लागतात. उतार संपला की आपण pawas बाजारपेठेत येऊन पोहोचतो. pawas बाजारपेठेमध्ये उजव्या बाजूला ST stand आहे आणि इथे श्री डाव्या बाजूने श्री स्वामी स्वरुपानंद समाधी मंदिराकडे जाण्यासाठी रस्ता आहे. pawas गौतमी नदीच्या काठावर वसलेले आहे. या पुलावरून जाताना डाव्या बाजूला जो समोरचा रस्ता दिसतोय तो श्री स्वामी स्वरुपानंद समाधी मंदिराकडे जातो. पुलावरून थोडं पुढे आलं की आपल्याला मावळंगेकडे जाणारा मार्ग मिळतो. उजव्या बाजूने गणेश गुळ्यात जाता येतं. गणेश गुळे अवघ्या 5 किलोमीटर अंतरावर आहे. तर सरळ जाणारा रस्ता हा पूर्ण गड, गावखडी, आडिवरे, त्यापुढे राजापूर, जैतापूर अशा ठिकाणी जाणारा आहे. इथे श्री सूर्यमुखी दत्त मंदिराकडे जाणाऱ्या मार्गाचा बोर्ड सुद्धा आहे आणि डाव्या बाजूने खाली उतरणारा हा रस्ता मावळंगे मार्गे जाणारा आहे. मावळंगे इथून 6 किलोमीटर अंतरावर आहे आणि खानवली 17 किलोमीटर अंतरावर आहे. इथेच पुढे उजव्या बाजूला पावसमधील श्री नवलाई देवीचं सुंदर मंदिर आहे.
सोहम साधनेचा पुरस्कार करून लोकोद्धार करणारे स्वामी स्वरूपानंद यांच्या वास्तव्याने पुनीत झालेले हे गाव आहे. स्वामी स्वरूपानंदांनी आयुष्यभर ज्ञानेश्वरीतील आध्यात्मिक विचार भक्तांपर्यंत पोहोचविले. त्यांचे प्रेमळ व्यक्तिमत्व आणि साधेपणा हा त्यांच्या फोटोमधून सुद्धा अनुभवता येतो. स्वामी स्वरूपानंद सेवा मंडळ ट्रस्टने त्यांचे विचार आणि त्यांच्या कार्याचा प्रसार करण्याचे कार्य अजूनही सुरू ठेवले आहे. इथूनही श्री स्वामी स्वरूपानंद समाधी मंदिराकडे जाता येते आणि इथे भक्त निवास देखील आहे, जिथे राहण्याची उत्तम सोय आहे. निसर्गसंपन्न रत्नागिरी जिल्हा हा हापूस आंब्यासाठी खूप प्रसिद्ध आहे. त्यामुळे इथूनही जाताना आपल्याला हापूस आंब्याच्या बागाच बागा नजरेस पडतात. तसंही रत्नागिरी जिल्ह्यातील हवामान फळझाडे, भाजीपाला आणि मसाला पिकांच्या उत्पादनास अत्यंत अनुकूल आहे. रत्नागिरी जिल्हा फलोत्पादनाच्या दृष्टीने महत्त्वाचा असून आंबा, काजू व नारळ ही मुख्य फळपिकं आहेत. त्यामुळे आंब्याबरोबरच नारळाची आणि काजूची झाडंही मोठ्या प्रमाणावर इथे दिसून येतात. बोलता बोलता बळगे स्टॉपही निघून गेला. पुढचं गाव आलं आहे नाखरे खांबड. तर निसर्गरम्य रत्नागिरी जिल्ह्यातील हवामान हे फलोत्पादनासाठी अनुकूल असल्यामुळे येथे आंबा, काजू सोबतच चिकू, नारळ, पेरू, बोर, रामफळ, आवळा, चिंच, फणस, कोकम, जांभूळ, कवठ, बांबू, सुपारी यांची सलग पिके घेतली जातात. मसाला पिके, आंतरपिके व औषधी सुगंधी वनस्पती आयरन, अर्जुना, अशोका, बेल, गुग्गुळ, लोध्रा, रक्तचंदन, शिवण, टेटू, बेहडा, बिब्बा, डिकेमली, हिरडा, रिठा, वावडिंग, करंज, पनपिंपरी याचीही पिके रत्नागिरी जिल्ह्यामध्ये घेतली जातात. इथून उजव्या बाजूने मावळंगेमधील श्री महाकाली मंदिराकडे जाण्यासाठी रस्ता आहे. रत्नागिरी तालुक्यातील मावळंगे गावी येऊन पोहोचलो. इथून खानवली 12 किलोमीटर अंतरावर आहे. इथे डाव्या बाजूला हनुमान मंदिर आहे. मावळंगेतून जवळजवळ अर्ध्या तासावर आहे खानवलीतील श्री सूर्यमुखी दत्त मंदिर. इथून जातानाचा रस्ता अरुंद असला तरी सुंदर आहे आणि परिसर तर निसर्गरम्य आणि खूपच सुंदर आहे. त्यामुळे इथली हिरवळ अनुभवत अनुभवत पुढे जावंसं नक्कीच वाटतं.
इथून नातुंड हे गाव 1 किलोमीटर अंतरावर आहे आणि खानवली 12 किलोमीटर अंतरावर आहे. इथून हा कच्चा रस्ता लागलेला आहे. रस्ता कच्चा असला तरी दृश्य खूपच सुंदर आहे. आणि रस्त्यालगतच डाव्या बाजूला हनुमान मंदिर देखील आहे. इथे पुढे रस्त्याचं काम चालू आहे. हा इथे पूल बांधण्यात येत आहे आणि पुलाच्या खाली आहे सात पर्या. या नदीला सात पर्या असं म्हणतात. सात पर्याच्या इथलं हे सुंदर ठिकाण. वाव! सह्याद्री पर्वतरांगांनी वेढलेल्या सात पर्याच्या या ठिकाणी पोपळीच्या बागाही त्या सौंदर्यामध्ये भर टाकतात. गावडे आंबेरे आलेले आहे. डाव्या बाजूला आहे गावडे आंबेरेची केंद्रशाळा. असा सुंदर निसर्गरम्य परिसर खानवलीत जाताना पाहायला मिळतो आणि डोळ्यांचं पारणं फिटतं. जुवळेवाडी लागलेली आहे. परत एकदा छान रस्ता लाभला. पुढे उजव्या बाजूला गावडे आंबेरेचे विश्वेश्वर विद्या मंदिर आहे आणि इथे कातळावरचं मोकळं माळरान लागलंय. पावसाळ्यात हिरवगार दिसणारं कातळ असं हिवाळा सुरू झाला की असं पिवळसर दिसू लागतं, कारण पावसाळ्यात हिरवगार असलेलं रान हिवाळा सुरू झाला की असं सुकू लागतं. जाकादेवी आलेली आहे. भडे येथील जाकादेवी. इथे डाव्या बाजूला एकमुखी दत्त मंदिर आहे आणि उजव्या बाजूला येथे जाकादेवीचं जुनं मंदिर आहे.
इथून उजव्या बाजूला जाणारा रस्ता हा हर्चेला जातो आणि सरळ जाणारा रस्ता हा भडेच्या दिशेने जातो. भडे हे रत्नागिरी जिल्ह्यातील लांजा तालुक्यातील गाव आहे आणि रत्नागिरी शहरापासून जवळजवळ 30 किलोमीटर अंतरावर आहे. इथून भडे गावाचं सुंदर दृश्य दिसतं. कोकणातली हिरवळ म्हणजे डोळ्याला मिळणारा एक सुखद गारवा. इथून खानवली 5 किलोमीटर अंतरावर आहे आणि ओणी 40 किलोमीटर अंतरावर आहे. त्यामुळे मुंबई गोवा हायवे महामार्गावर येथून जाता येतं.
पुन्हा एकदा कच्चा रस्ता लागलाय. लाल माती, आमच्या कोकणातली लाल माती.
इथे हा भडे गावातील पूल लागलेला आहे.
छोटे छोटे डॅम बांधलेले आहेत.
इथे खाली नदी आहे. सध्या हा रस्ता असा आहे, कच्चा रस्ता, आणि रस्त्याचं काम चालू आहे. कौलारू घर.
हा आहे भडे गावातला बस स्टॉप आणि इथे डाव्या बाजूला आहे भडे मधलीवाडी बस थांबा आणि उजव्या बाजूला आहे भडे येथील शाळा. भडे येथून उजव्या बाजूने जाणारा हा रस्ता भडेच्या सोमेश्वर मंदिरामध्ये जातो आणि आपल्याला वळायचं आहे ते डाव्या बाजूला पुलावरून सरळ. फौजदारवाडी भडे.
काजविनी बघा,
असं काजूची झाडं म्हण ग.
काजविनी, काजूची झाडं. आम्ही इथे कोकणात त्याला काजविनी म्हणतो.
परत एकदा मोकळं माळरान.
आणि परत हिरवीगार वनराई. कोकणात फिरताना अशी निसर्गाची विविध रूपं पाहायला मिळतात. लांजा तालुक्यातील लावगण गाव आलेले आहे. या गावाचं वैशिष्ट्य म्हणजे या गावात कातळ खोदशिल्पे आढळलेली आहेत.
Right right.
ती ती दिसते काठी पुढे जाते आता.
ते जयस्तंभ, हे दीपस्तंभ जरा हे बघ, गोल्डन गोल्डन ती दिसते.
जरा बस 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 बस.
तो ध्वजस्तंभ
कुठची?
ती समोर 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 दिसतोय,
एकदम समोर.
समोर, हा
गोल्डन.
हा
दिसतोय काय?
एकदम नाही, ह्या पोलाच्या समोर बघा.
हा, तोच तोच.
हा, तो
हा.
तो ध्वजस्तंभ आहे.
ध्वजस्तंभ.
खानवलीतील सूर्यमुखी दत्त मंदिराबाहेरील सोनेरी धर्मध्वज इथूनही दिसतो, इतका तो उंच आहे. आम्ही खानवली मठात प्रथमच येत होतो, परंतु आमचे दादा वहिनी इथे खूपदा येऊन गेले.
खानवली मठाच्या जवळ पोहोचलेलो आहोत आपण. खानवली, हा, खानवलीतून आता
खानवली मठाच्या जवळ पोहोचलेलो आपण. हा.
लेफ्टला तो बोर्ड दिसतोय.
लेफ्टला बोर्ड दिसतोय, गावात जाणारा, बोरवाडी, खानवली बोरवाडी.
हम्म. हम्म. ओके.
इथून आपण आता 2 किलोमीटर अंतरावर मठ आहे.
म्हणजे आपल्याला इथून अजून 2 किलोमीटर आतमध्ये प्रवास करावा लागतो.